नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज वार बुधवार. तर आज कांद्यासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याचे दर हे आपल्याला वाढताना पा पाहायला मिळतात. तर रोज एक दोन रुपयांनी कमी जास्त या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आज पण या ठिकाणी कांद्यासाठी उच्चांकी दर आज पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याचे दर हे या ठिकाणी आज वारंवार आपल्याला वाढताना पाहायला मिळतात. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपल्याला आनंदाची बातमी पाहायला मिळते. तर आज किती भाव मिळालेला आहे, त्याचबरोबर कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे पाहायला मिळते. तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळते. तर आज कांद्याला कशा प्रकारे दर पाहायला मिळते, त्याचबरोबर कांद्याची क्वालिटी कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर चला तर पाहूयात की दरामध्ये या ठिकाणी आज कोणता बदल आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये कांदा आपल्याला पाहायला मिळतोय. तर लहान कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी पाच रुपये ते जास्तीत जास्त सात रुपये आठ रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर लहान कांद्यासाठी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. त्याचबरोबर आवक बद आवक असल्यामुळे त्याचबरोबर दरही या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आज चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी मीडियम साईजमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी साधारणतः सात रुपये ते दहा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता मोठ्या साईजमध्ये, त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळतोय. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला आज या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दर जे आहे ते या कांद्यासाठी अठरा रुपये ते वीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर एक नंबर डबल पत्तीच्या कांद्यासाठी आज उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता, आज जास्तीत जास्त तेवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. रोज कांद्याचे दर हे आपल्याला उच्चांकी पाहायला मिळतात. एक दोन रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला कांद्यामध्ये सतत या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दरामध्ये या ठिकाणी रोजच्या रोज या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतोय.